समजा आपल्याला एखादा तमिळ किंवा इंग्लिश पिक्चर बघायचा आहे, पण तो हिंदीत डब झालेला नाही आहे, तेव्हा आपण काय करतो? तर तोच आपला नेहमीचा उपाय, सबटायटल्स. अर्थात सबटायटल्स पाहत असताना आपली काहीशी कंडिशन ही अशी होते. असाच काहीसा विचार शास्त्रज्ञांनी केला आणि एक टेक्नॉलॉजी बनवली, XRAI glasses. ही XRAI glasses technology काय आहे आणि त्याने आपलं भविष्य आणखीन इंटरेस्टिंग कसं होणार आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर काय आहे बरं ही XRAI ग्लासेसची टेक्नॉलॉजी? शास्त्रज्ञांनी एक असा चष्मा इन्व्हेंट केला आहे की ज्यामुळे आपण समोरचा व्यक्ती काय बोलतोय ते शब्द रिअल टाईममध्ये, म्हणजेच समोरचा व्यक्ती बोलत असतानाच आपल्याला आपल्या चष्म्याच्या काचेवर वाचता येतील. यालाच Live Caption Glasses असं सुद्धा म्हणतात. हे आत्ता जे सबटायटल्स तुम्हाला दिसत आहेत का, ते तुम्हाला डायरेक्ट तुमच्या चष्म्याच्या काचेवर पाहायला मिळतील. सध्या हे ग्लासेस XRAI company बनवत आहे. डॅन स्कार्फे, जो या कंपनीचा CEO आहे, त्यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की त्यांच्या आजोबा ऐकू शकत नव्हते, त्यामुळे त्यांना बातम्या बघताना सबटायटल्स वाचावे लागायचे. यातूनच डॅन स्कार्फे यांना या ग्लासेसची आयडिया सुचली आणि त्यांनी यावर रिसर्च करायला सुरुवात केली. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये व्हॉइस टू टेक्स्ट इनपुट हे फीचर वापरलं आहे. त्यात जसं आपण जे बोलतोय, ज्या भाषेत बोलतोय ते मोबाईलच्या स्क्रीनवर टाईप होऊन येतं, अगदी तसंच एक्झॅक्ट तीच कॉन्सेप्ट वापरून हे ग्लासेस तयार केलेत. या टेक्नॉलॉजीचा सगळ्यात जास्त फायदा त्यांना होणार आहे ज्यांना ऐकण्याची समस्या आहे. म्हणजे एकदा का त्यांनी हा चष्मा घातला की मग समोरचा व्यक्ती काय बोलतोय ते त्यांना डायरेक्ट त्यांच्या चष्म्यावर वाचायला मिळेल. ऐकण्याची समस्या असणाऱ्यांव्यतिरिक्त सुद्धा तुमच्या आमच्यासारख्यांना याचा फायदा होणार आहे. समजा एखादा मराठी माणूस साऊथमध्ये गेला तर तिथे बोलली जाणारी तमिळ, मल्याळम, तेलुगू ही भाषा तर काय आपल्याला येत नाही. तर अशा वेळी तिथले शब्द मराठीमध्ये ट्रान्सलेट होऊन आपल्याला त्या ग्लासेसवर वाचायला मिळतील. म्हणजेच एक प्रकारे हे ग्लासेस लँग्वेज ट्रान्सलेटरचं सुद्धा काम करणार आहेत. सध्या यात बऱ्याच अडचणी आहेत. म्हणजे समोर जर खूप लोक बोलत असतील तर कोणाची भाषा डिटेक्ट करायची आणि कोणाचे शब्द ग्लासेसवर आणायचे यावर आणखीन संशोधन सुरू आहे. पण technology always tends to improve and make our life better. आज आपल्या आसपास असणाऱ्या अनेक टेक्नॉलॉजीज आपल्याला एका चांगल्या भविष्याकडे घेऊन जाण्यासाठीचा एक मार्ग आहे आणि भविष्यात येणाऱ्या आपलं जग पुरतं बदलू पाहणाऱ्या रिव्होल्युशनरी टेक्नॉलॉजीज आणि त्यांची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. त्यासाठी आमच्या ट्विग या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.